अखेर केंद्रीय निवडणूक आयोगानं इंडिया आघाडीच्या शिष्टमंडळाला भेटीसाठी वेळ दिलेली आहे आणि आज दुपारी बारा वाजता भेटीची वेळ आहे. या संदर्भात केंद्रीय निवडणूक आयोगानं काँग्रेस खासदार जयराम रमेश यांना पत्रही दिलंय. फक्त तीस जणांच्या भेटीसाठीच परवानगी देण्यात आलेली आहे. मतचोरी प्रकरणी ही भेट असल्याचं बोललं जात आहे. सागर आव्हाड आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. सागर, दिल्लीमध्ये सुद्धा एक महत्त्वाच्या घडामोडी घडतायत. बाराची वेळ देण्यात आलेली आहे, मोर्चा देखील निघणार आहे. नेमकं कुठे कशी तयारी सुरू आहे?
नक्की आपण जर पाहिलं तर मोठी तयारी जी आहे ती एन डी एच्या वतीनं दिल्लीमध्ये करण्यात आलेली आहे. जे एन डी एमधले खासदार आहेत ते सर्व आक्रमक झालेले आहेत आणि प्रत्येकाच्या मतदारसंघामध्ये मतांची चोरी झालेली आहे असा आरोप जो आहे तोही करण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर फक्त तीस लोकांनाच एका शिष्टमंडळाला निवडणूक आयोगाने एक परमिशन जी आहे ती दिलेली आहे. बारा वाजता ही भेटण्याची वेळ आहे. जयराम रमेश यांना हे पत्र जे आहे ते देण्यात आलेलं आहे आणि हे तीस लोक यामध्ये कोण असणार आहे हे अजून स्पष्ट नाही आहे. त्यामुळे काँग्रेसचे जे पदाधिकारी असतील, एन डी एमधले जे पदाधिकारी असतील ते तीस लोक जे आहेत ते निवडणूक आयोगाला भेटण्यासाठी जाऊ शकतात.
हम्म
आपण जर पाहिलं तर हा मोर्चा संसद भवनापासून तर निवडणूक आयोगापर्यंत निघणार आहे. त्याचबरोबर पर प या आंदोलनाला परमिशन नाकारली असली तरी सर्व खासदार आणि महाविकास आघाडीचे इतर नेते जे आहेत, एन डी ए घटक जे आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोठ्या प्रमाणावरती मतांची चोरी कशा पद्धतीने झाले याचा पर्दाफाश जो आहे तो राहुल गांधी यांनी गेले.
अर्थातच मुद्दा दोन्हीचा हा एकच आहे. मोर्चाचा मुद्दा असेल किंवा भेटीचा मुद्दा असेल, तो म्हणजेच मतांची चोरी होणं, जो काँग्रेसचा आणि इंडिया आघाडीचा महत्त्वाचा मुद्दा आहे. पाहावं लागेल भेटीत काय घडतंय आणि मोर्चा कसा होतोय. धन्यवाद. प्रत्येक अपडेट आपल्याकडून घेत राहू सागर.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.